नम परमकल्याण नम परममंगल वासुदेवाय शांताय यदूनां पतये नमः। नम परमकल्याण नम परममंगल वासुदेवाय शांताय यदूनां पतये नमः। सच्चिदानंद घनप्रभू परमात्मा भगवान श्री रुक्मिणी श्री पांडुरंगांचे चरणी साष्टांग दंडवत असो। सच्चिदानंद घनप्रभू परमात्मा भगवान श्री सद्गुरुदेवांचे चरणी अनंत कोटी साष्टांग दंडवत असो। श्री गुरुरायाने वंदना करून आज आपण जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा अत्यंत प्रसिद्ध आणि नेहमी कीर्तनाला चिंतनाला घेतला जातो अशा अभंगाचं चिंतन करूयात। तुकोबाराय महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात, प्रपंच वोसरो चित्त तुझे पायी मुरो, प्रपंच वोसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, पुरे पुरे आता नको दुजियाची सत्ता, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, लटिके ते फेडा लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पिडा, लटिके ते फेडा तुका म्हणे जाय पिडा, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा। जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा हा इतका सुंदर अभंग गाथ्यातला आहे, चार चरणाचा अभंग आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय महाराज पांडुरंगांची विनवणी करत आहेत। खरं तर वारकरी संप्रदायातल्या किंवा अध्यात्मामध्ये नित्य चित्त रमवण रमवणाऱ्या सर्व साधकांच्या अंतरंगामध्ये हा अभंग नित्य असावा। याच्यामध्ये जगद्गुरु तुकोबाराय महाराज आम्हाला अनेक गोष्टींच्याबद्दल वर्णन करून सांगतात, समजावून सांगतात। अभंगाचा सरळ भावार्थ असा आहे, तुकोबाराय महाराज विनंती करतात की देवा, माझे चित्त प्रपंचापासून दूर होवो आणि तुझ्या चरणाशी एकरूप व्हावं। हे पांडुरंगा, असं काहीतरी कर की माझे चित्त तुझ्या शुद्ध स्वरूपामध्ये सतत रंगून जाईल, रंगामध्ये रंगत राहील। देवा, आता माझ्यावर दुसऱ्या कोणाचीही सत्ता नको, तू असं काहीतरी कर की माझे चित्त तुझ्या शुद्ध स्वरूपाच्या रंगात रंगून जावे। तुकोबाराय महाराज म्हणतात, देवा, सर्व खोट्यांचे तुम्ही निवारण करा, म्हणजे माझ्या जन्ममरणाची पीडा जाईल। असं काहीतरी करा की माझे चित्त तुमच्या शुद्ध स्वरूपात रंगात रंगून जाईल। वरवर दिसायला विनंतीपर असलेला साधा अभंग पण अत्यंत खोलवर असं त्याचं वर्णन आहे। तुकोबाराय महाराज आम्हाला या अभंगातून दोन गोष्टी सांगतात। त्यातली गोष्ट पहिली गोष्ट कोणती असेल तर आपलं चित्त, आपलं मन, आपली बुद्धी, आपली इंद्रिय, आपली वासना, आपलं कर्म हे सगळं पांडुरंगमय व्हावं।
आणि साधकांनी त्या दृष्टिकोनातून कसोशीने प्रयत्न करावा. आणि या सगळ्याचं कारण काय आहे? तर तुकोबाराय महाराजांनी ही गोष्ट कळालेली आहे की माणसाकडून त्याच्याकडून बलात् काम करून घेणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. काम आहे, क्रोध आहे, रजगुण आहेत आणि ह्या सगळ्याच्यामध्ये नाडला गेलेला मनुष्य त्याची कितीही इच्छा असली तरी तो स्थिर भावनेने श्री भगवंतांची सेवा, श्री भगवंतांचं नामसंकीर्तन, श्री भगवंतांची कथा श्रवण करणे इत्यादी हा मार्ग करू शकत नाही. या सगळ्याविषयी तुकोबाराय महाराज भगवंताकडे प्रार्थना करतो की देवा माझ्यावरती कृपा करा पहिल्यांदा की प्रपंच वोसरो. वोसरो म्हणजे काय? ओसरणे म्हणजे काय? कमी होणे म्हणजे काय? याला कळण्यासाठी आपल्याला थोडंसं एक वेगळं उदाहरण बघायला पाहिजे की नदीचा पूर ओसरला म्हणजे पुलावरनं पाणी ओसरलं की जायचा यायचा रस्ता आपोआप तयार होतो. पूर येणं म्हणजे काय? अचानक नदीमध्ये पाण्याचा आवेग वाढणं, म्हणजे कुठेतरी खूप पाऊस पडणं, कुठेतरी पाठीमागच्या बाजूला खूप पाण्याचे लोंढे तयार होणं आणि त्या याच्यामध्ये राहणारा जायचा यायचा रस्ता हा पूर्णपणे दाबला जाणं. मग नेमकं होतं काय? संसाराच्या आसक्तीचा एवढा पाऊस आमच्या हृदयावर, आमच्या मनावर, आमच्या इंद्रियांवरती पडलेला आहे, पडतो की त्यामुळे परमार्थाची वाट आपोआप माणसाची विसरली जाते. इथं तुकोबाराय महाराज प्रथम प्रार्थना करतात की प्रपंच वोसरो, तर प्रपंच म्हणजे पंच इंद्रियांच्या द्वारा केलं जाणारं हे सतत सतत सततचं गारूड किंवा संसार हा कमी व्हावा. जसं पाणी ओसरल्यानंतर रस्ता दिसतो ना, चिखल वाळल्यानंतर पायवाट तयार होत आहे, तसं देवा हा संसाराचा चिखल वाळावा, प्रपंचामध्ये आलेलं पाणी ओसरावं. आणि त्याच्यातून एक गोष्ट घडत की माझे जे चित्त तुझे पायी मुरो, माझं चित्त जे आहे ते तुझ्या पायाशी मुरावे. मुरणे या शब्दाचा अर्थ असा आहे की ते एकरूप होणं, एकरस होणं, अनंत काळापर्यंत त्या भगवंतांच्या सान्निध्यामध्ये राहण्याची त्याला गोडी लागणं. आपण बघतो आवळे तसे आंबट असतात, पण साखरेच्या पाकात ते मुरल्यानंतर त्याचा मुरांबा तयार होतो आणि तो मुरांबा तयार झाल्यानंतर त्या आवळ्यांचा सुंदर असा मुरांबा तयार होतो आणि त्यांनी पित्तक्षमन होतं. म्हणजे मुळात आंबट आवळा पण साखरेशी एकरूप झाल्या कारणामुळे त्याची नंतरची प्रतिक्रिया प्रक्रिया काय होती, तर तो पित्तशामक असा तयार होतो. त्याला मोरावळा असं म्हणतात. तो मुरलेला आवळा म्हणजे मोर आवळा.
म्हणजे मुळात आंबट असलेला हा आवळा हा साखरेशी एकरूप झाल्या कारणामुळे तो इतका दैवीगुणी झाला की तो शरीरातल्या अनेक रोगांना दूर करतो, किंबहुना पित्तासारख्या महाभयंकर व्याधीला दूर करतो. आतून उसळणारं पित्त, तसं संसारामध्ये असलेलं चित्त आणि प्रपंचामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमुळे येणारा राग, लोभ, लोभ, काम, क्रोध ह्या सगळ्यामुळे उसळणारं हे जे पित्त आहे ना, हे पित्त त्या मोरावळ्याने कमी होतं. हा मोरावळा कुठला आहे तर ज्या वेळेला आपलं चित्त जे अनेक प्रकारच्या वासनांनी युक्त आहे, अनेक प्रकारच्या विचारांमध्ये लडबडलेलं आहे, किंबहुना ते मातीमधल्या बीप्रमाणे आहे, तिथं फोफावतं आणि विषवल्ली पण उगवू शकते, अशा चित्ताला भगवंतांच्या पायी म्हणजे खऱ्या साखरेमध्ये म्हणजे खऱ्या परमतत्वामध्ये रंगवायचे. तुकोबाराय महाराज आम्हाला तीच गोष्ट सांगतात की चित्त तुझे चित्त तुझे पायी मुरो. माझं चित्त कसं काय असेल ना, पण तुझ्या चरणाशी लागलं ना की ते चित्त असं होईल, इतकं गोड होईल की त्या गोड चित्ताला बा आपोआपच गोड तुझे रूप गोड तुझे नाम असा मुखामध्ये आपल्याला अनुभव येईल. मुखातून भगवंताचं नामसंकीर्तन आपोआप चालू होईल. त्यामुळे प्रपंचातून मन ओसरलं पाहिजे. नुसतं मन ओसरून चालणार नाही, तर मनाबरोबर चित्त पण आहे. हे चित्त भगवंतांच्या ठाई एकरूप झालं पाहिजे, तिथं ते मुरलं पाहिजे. ज्या ज्या गोष्टी मुरतात त्या त्या गोष्टी अधिक शक्तिसंपन्न आणि अधिक ताकदीच्या होतात. आपल्याला माहिती आहे संसारामध्ये मुरलेलं चित्त, विषय वासनेमध्ये मुरलेलं चित्त माणसाला अधिक अधिक विषयी करतं. पण परमार्थात भगवंतामध्ये मुरलेलं चित्त हे भगवंत आपल्याला त्या त्यांच्या कृपेने संसाराच्या दाहापासून आपोआप बाहेर काढतो. तुकोबाराय महाराज अशी प्रार्थना भगवंतांच्याकडे करतात. हे ध्रुवपदात किंवा दुसऱ्या चरणामध्ये करतात आणि प्रार्थनापूर्वक म्हणतात, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंगवावे रंगा. भगवंता पांडुरंगा, हे दीनदयाळा, हे भक्तवत्सला, असं तू मायाबरोबर कर आणि माझं चित्त जे आहे ते शुद्ध रंगामध्ये म्हणजे पांडुरंगामध्ये म्हणजे तुझ्यामध्ये रंगलं जावं, तुझ्यामध्ये रंगलं जावं. जसं गोपिका म्हणतात रंगणी रंगनाथ, रंगणी रंगनाथ. तो रंगनाथ त्या बालकृष्णाने बालरूप घेऊन गोपिकांच्या अंतरंगातल्या बालसुलभ भावना आणि मातृत्वाच्या भावनांना साथ दिल्या कारणामुळे त्या गोपिका त्या रंगनाथामध्ये रंगून गेल्या आणि त्या सगळ्या दुःखमुक्त, दोषमुक्त, पापमुक्त झाल्या. तसं ज्या वेळेला पांडुरंगामध्ये आमचं मन रंगून जाईल त्याला काय अनुभव येईल की मन निवाले समाधान झाले. हा अनुभव येण्यासाठी शुद्ध रंगाचा रंगा शुद्ध रंगवावे रंगा म्हणून भगवंताला प्रार्थना केलेली आहे. गोपिकांची अवस्था अशी झाली होती की त्यांनी परमार्थ केला म्हणजे काय त्याचं नाव घेतलं होतं का, किंबहुना त्याच्या त्यांचं लक्ष सतत त्या भगवंतात राहिलं होतं. आणि भगवंताने बालरूपामध्ये बालसहज भावनांच्या सगळ्या खेळींच्यामध्ये त्यांच्याकडे बघणे, हसणे, हळूच डोळे बंद करणे, झोपल्याचं सोंग घेणे, लोण्याचा गोळा मागणे, नाचणे, नाचून दाखवणे, दुडदुड धावणे, हातात न सापडणे, त्यांच्यासारखं बबडं बबडं बोलणे, मध्येच पक्ष्यांचे आवाज काढणे, या सगळ्यामध्ये गोपिकांच्या प्रपंचातलेच प्रपंचातले एक एक धागे भगवंताने आपल्या रंगात रंगवून दिले. जसं शुद्ध वस्त्र पांढरं असतं, त्या पांढऱ्या वस्त्रावरती ज्याप्रमाणे रंगारी योग्य रंग लावून त्या वस्त्राची किंमत वाढवतो, तसं अंतरंगाला जर पांडुरंग लागला तर अंतरंगाची किंमत वाढते, अर्थात त्याला भगवंतांची प्राप्ती होते. ही प्रार्थना अभंगाच्या ध्रुवपदात किंवा दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय महाराज करतात. तिसरं चरण फार महत्त्वाचं आहे. तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात की महाराज पुरे पुरे आता नको दुजयाची सत्ता. आपल्याला खरं दुसरी सत्ता कोणाची हो? तर प्रत्येक माणसावरती रजगुणाची सत्ता आहे. ईश्वराकडे जायला मार्ग आहे, परंतु थोडा वेळ केला तर काय बिघडलं? हरिपाठ करायचा ना, आम्ही संध्याकाळचा हरिपाठ करतो, आम्ही नंतर करतो, आम्ही आठवणींनी करतो. खरं होतं का हो? खरंच होतं का हो? आपण विचार करू शकतो. आधी जे करायला पाहिजे त्या गोष्टी आधी का करत नाहीत? आपल्यावरती बलात् कोणाच तरी सत्ता असल्या कारणामुळे आपल्या हातून अशा गोष्टींना घडतात. ज्या गोष्टी आग्रहक्काने केल्या पाहिजेत नेमक्या त्याच गोष्टीला आपण सवडीत टाकतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये म्हणतात की इंद्रिया सवडी लपू नको. आपलं दुसरी सत्ता ही सत्ता कोणाची आहे? आपल्या मनावरती चंचलतेची सत्ता आहे, आपल्या बुद्धीवरती विकाराची सत्ता आहे, आपल्या कानावरती काहीतरी स्तुती कोणीतरी आपली करावी ही सत्ता आहे, आपल्या नाकावरती आपल्याला आवडत्या सुगंधाची अत्तराची सत्ता आहे, आपल्या मुखावरती ती एवढी सत्ता आहे की नको ते बरळताना आपल्याला आनंद होतो, नको ते पानसट जोक मारताना आपल्याला बरं वाटतं आणि नको ते खाताना आपली जीभ अगदी रंगून जाते. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज तेराव्या अध्यायामध्ये आंबुली आंबुला खाये, म्हशीला ज्याप्रमाणे चघळून चघळून खायला आवडतं आणि ते विटलेलं खराब असलेलं अन्न चघळून चघळून खाते तर तोंडातून फेस येतो, तशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या विषय वासनेच्या चघळायला माणसाला फार आवडतात. कारण नसताना पुन्हा पुन्हा तो चघळतोय. हे अ आपल्यावरती असलेली कोणाची तरी अप्रकाशित पण सत्ताच आहेत, जे आपल्याला माहिती नाही, कळत नाही. हृदयावरती एक सत्ता आहे. हृदय सत्ता कोणाची आहे? तर हृदयावरती सत्ता कायम भीतीची आहे.
आपल्याला कायम अनामिक भीती वाटत असते, उद्याच्या दिवसात काय आहे, पुढच्या क्षणामध्ये काय घडणार आहे, पुढे काय होईल, आपला शेवट काय होईल, आपल्याला मृत्यूनंतर चांगली गती मिळेल का, स्वर्ग आदी मिळेल का. हृदयावरती सत्ता भीतीची आहे, इंद्रियांवरती सत्ता नाना तऱ्हेच्या कामनांची आहे, हातावरती सत्ता स्पर्शादी गुणांची आहे. आपल्याला स्पर्श करून त्याचा आनंद घ्यायला फार आवडतं. पायावरती सत्ता नको त्या ठिकाणी जाण्याची सत्ता आहे. तर आपल्या सर्व इंद्रियांच्या वरती बलात विषयाची सत्ता आहे. आणि विषयाची सत्ता जी आहे ही माणसाला तो सर्वसत्ताधीश परमात्मा श्रीहरी पांडुरंग त्याच्यापाशी जायला नेमका विरोध करते. त्याला नेमकं आपल्याला आपलं एखादं काम आठवतं, मला आता काही कामाची वेळ आहे, माझ्याकडे आता सवड नाही, आज माझ्याकडे काहीतरी कार्यक्रम आहे, आज माझ्याकडे कोणतरी येणार आहे, एखाद दिवस नाही केलं तर काय बिघडलं, बघू पुढच्या वेळेला बघू, अजून चार पाच दिवसांनी बघू. ही सगळी सत्ता जी आहे ना, ती सत्ता ही दुसऱ्याची म्हणजे विकल्पाची, संकल्पाची सत्ता आहे. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगामध्ये फार छान सांगतात की पुरे पुरे आता प्रपंच पाहणे, निजानंदी राहणे स्वरूपी वो माये. भगवंताला प्रार्थना हेच केलेली आहे की प्रपंचामध्ये पुरे पुरे आता ही प्रपंच सत्ता नको, आता निजानंदात राहायला मिळू देत. तर ही नको दुजयाची सत्ता, माझ्यावरती दुसरी सत्ता नको, आता भगवंतात तुझी सत्ता असावी. आणि जो भगवंतांचा अंकिला आहे, तो दास झालेला आहे, तर त्याला बाकी कशाची भीती नसते. त्यावेळेला तो सगळ्यामध्ये तो एकदम बलवान असतो. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाडला संसार केला षड उर्मीचा मार, अशा स्वरूपाचा अनुभव त्या साधकाला यायला लागतो. आणि म्हणून पुरे पुरे आता नको दुजयाची सत्ता. आणि तुकोबाराय महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट सांगतात, लटिके ते फेडा, लटिके ते फेडा. ज्या गोष्टी खोट्या आहेत त्यांना तुम्ही धरून ठेवलेल्या त्यांना पहिल्यांदा सोडायला शिका. आपल्याला माहिती आहे ज्ञानेश्वर महाराजांनी शुकनलिका न्याय सांगितला आहे की पेरूच्या आशेने तो शुक जो आहे तो एका नळीवरती बसलेला आहे, खाड्याच्या आशेने बसलेला आहे आणि ती नळी जोरात हालायला लागते. तेव्हा हलताना त्याला वाटतं की आपण पडू खाली, म्हणून तो चोचीनी पण धरतो, अधिक तो खाली उलटा वाकडा खालपर्यंत जातो, परंतु तो ती नळी सोडत नाही. अरे पण तुझ्या पंखात बळ तर घे ना आकाशामध्ये झेप, तू कशाला अडकून पडशील. किंवा हा खांब मला सोडत नाही म्हणून आपण खांबाला धरून ठेवणं, किंवा हा प्रपंच मला सोडता येत नाही म्हणून त्या प्रपंचामध्ये अडकून पडणं, या सगळ्याच गोष्टी भयावह आहे.
एक मनुष्य होता, तो रस्त्याने जाताना त्याला वाटेमध्ये एका ठिकाणी काहीतरी, संध्याकाळची वेळ होती, नीट दिसत नव्हतं, त्याला वाटेमध्ये काहीतरी पडलेलं दिसलं. त्याला वाटलं की साप आहे, पण नंतर परत म्हटलं की मनामध्ये भय झालं, साप बीप काही नाही आणि ही दोरी आहे. आणि त्याला हसायला आला, अरे दोरी आहे, ही दोरी आहे, ही दोरी आहे. आणि म्हणून त्यांनी ती दोरी म्हणून ती उचलली आणि त्यांनी दोरी म्हणून उचलल्यानंतर तो खरा जहरी विषारी नाग निघाला. ही गोष्ट संसाराची आहे. मी काही याच्यामध्ये अडकत नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, मला काही चिंता नाही, मी पूर्णपणे सगळ्यातून मुक्त आहे. अहो चारी मुक्ती त्याचे माथा काळ झेप घाली, विश्वासाने राहू नका जीवमुक्ती झाली. जगद्गुरू शांतीब्रह्म एकनाथ महाराज आम्हाला हेच गोष्ट सांगतात. तर हे लटिके ते फेडा हे खोटे पण सोडून द्या आणि खऱ्या अर्थाने भगवंतांचे व्हा, म्हणजे मग तुम्हाला खोटेपणाचा दाह कधीच त्रास देणार नाही. आणि जेव्हा तुम्ही खोटेपण सोडाल, जेव्हा तुम्ही तुमच्या आतमध्ये दुर्गुण सोडाल, जेव्हा तुम्ही श्री भगवंतांच्याकडे खऱ्या अर्थाने ओढले जाल, तेव्हा तुकोबाराय म्हणतात अनुभव काय येईल, तर तुका म्हणे जाय पीडा, तुमच्या मागची पीडा जाईल. आपण म्हणतो जे तुमच्या मागची पीडा जाऊ देत, इडा पिडा टळू देत. कोणती इडा पिडा आहे हो? लोकांना वाटतं संसारातल्या कटकटी, संसारातला त्रास, संसारातले दोष, संसारामध्ये येणाऱ्या अडचणी म्हणजे पीडा आहे. पण खरी पीडा कोणती आहे? तर खरी पीडा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरण्याचा अनुभव घेणं आणि मरण्याचा अनुभव घेत असताना पुन्हा पुन्हा जन्माला येणं. आपल्या मागं जन्म मरणाची लागलेली जी गोष्ट आहे ना, हीच खरी पीडा आहे. आणि जर भगवंतांच्या नामामध्ये आपण रंगून गेलो आणि लटिके ते फेडा म्हणजे खोट्या गोष्टींना आपण सोडलं आणि शुद्ध रंगात रंगून गेलो आणि आपल्या अंतःकरणात दुसरी सत्ता कोणाची नसेल, विषयाची सत्ता नसेल आणि जर भगवंतांच्या पायी चित्त मुरलं असेल तर तुका म्हणे जाय पीडा. आपल्या पाठीमागची जी खरी पीडा आहे जन्ममृत्यूची, ही पीडा दूर व्हायला वेळ लागत नाही. किंबहुना याच देही याच डोळा भगवंताला पाहता येतं. आणि त्यामुळे तुकोबाराय त्या ठिकाणी म्हणतात, आपुल्याची मरण पाहिले म्या डोळा. मी माझ्यातल्या दोषांना सगळ्याला मरताना बघितलंय, मी अनुभव पण घेतोय की शंखचक्र गदा करी पहिले तरी आले हरी. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याच्याकडे अत्यंत आनंदाने, स्वानंदाने आणि परिपूर्ण रूपाने पाहावं. जगद्गुरु तुकोबाराय महाराज आम्हाला हेच गोष्ट सांगतात की प्रपंचातलं मन कमी व्हावं, भगवंतांच्या ठाई आपलं चित्त एकरूप व्हावं आपण या प्रपंचाला कधीतरी पुरे म्हणावं. आपल्यावरती ज्या विकाराची सत्ता आहे ती दूर व्हावी, जे खोटेपणा आपल्यामध्ये आहे तो सो सुटला जावा आणि आपलं चित्त भगवंताच्या पायी मुरावं. ह्या गोष्टी घडल्या तरच प्रपंच ओसरतो, नाहीतर ते प्रपंचाला ओसरे म्हणजे कमीपणा कधीही येत नाही, उलट वाढत जातो. आणि असं जर प्रपंच ओसरा ओसरला तर अनुभव काय आहे? तर तुका म्हणे जाय पिढा, जन्म मरणाचं भय निघून जातं आणि मन हे रामरंगी रंगले किंवा पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जाग्रत स्वप्ने पांडुरंग हा अनुभव येतो. आणि अनुभव काय येतो तर तेणे वैकुंठ भुवनी घर केले. जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या चरणावर मस्तक नमस्कार करूयात. झालेली सेवा श्री भगवंतांच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करून वाणीला विश्राम देतो. तसंच कृष्णा अर्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरु गोविंद महाराज की जय. श्री सद्गुरु केशवदत्त महाराज की जय. सद्गुरुनाथ माऊली मधुसूदन महाराज की जय. सर्व संतन की जय. जय गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांना माझा अत्यंत प्रेमपूर्वक जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.